असा पाण्यात सोडायचं आहे. बघू, पहिलाच एक्सपिरियन्स आहे आपला, कसा जाईल.
वाचून ये ना.
ते जे आकड्यांचं स्मेल आहे ते.
पहिली वाट शोधावी लागेल.
चालू आहे ना गोप्रो?
हो, लांब आहे. अरे वाट माहीत नाही आहे किरण, थांब. मला ना इथून आहे ना खोल वाटतंय हे.
नाही, एकदम जागेवर खोल नाही हो.
एवढा आतमध्ये बुडलं तरी चालेल.
सापडला रस्ता इथून इथून. किरण आईला आपण उगाचची रिस्क नाही घेते.
स्लिपरी आहे रे.
हा, तू एक काम कर, त्याला ते जाळं तो लावून येईल.
हा, तेच केलं पाहिजे. अहो इकडे ये.
आपल्याला आपल्याला नाही जमणार.
इकडे इकडे. अरे तू वरती ये. अरे वर ये वर.
हाय वाट आहे चांगली यायला,
आम्हाला समजत नाही आहे.
ये.
वाटायला मध्येच खोल आहे.
हो,
हळू
इथे ये.
तिकडून नाही, तिकडून नाही, इकडून ये,
यायच ना, काय सापडा एकदा माझ्या तुम्हाला चालता येणार नाही.
इकडून ये, इकडून. तू मला फॉलो कर, ये.
तुम्ही मला फॉलो करा.
इथून गेले का तुम्ही?
इकडे ये, हो, हे वाट आहे आडवी. हो, हे वाट आहे.
आहे ना, कसला रस्ता आहे स्लिपरी.
हा, आता चढायचा कसा तो टेन्शन आहे. उतरलो तर आहे.
मग चढता येईल रे.
उभा त्याच्या खाली, त्याला मधोमध ठेव. ह्याच्यात असतच का खेकडी कधी भेटलेत?
मासे.
पिशवी वर आली सगळे.
ते पण उद्या सकाळी घ्यायला येऊया, काय बोलता?
सकाळी
असंच ठेवू.
हा
हा
त्याला काय बांधायचं?
बांधायला आम्ही रशी नाही आणली म्हणून ते जाणार नाही. ते चल वरतीच आहे ना, ते जाणार नाही ना हे.
नाही जाणार.
हा की तिथूनच जाऊया. ते बाजूचे ते बो झाडं बघा, ते काटेरी डोळ्यात घुसतील.
तर आता आपण परत चाललेलो आहोत स्ट्रॉबेरी फार्मकडे आणि आता आपण टेंट वगैरेचा सेटअप करणार आहोत. बघू आता पहिली जागा शोधायची व्यवस्थित. वाव, चंद्र काय मस्त दिसतोय, लाल भडक दिसतोय चंद्र आज सूर्यासारखा.
हा मागे आम्ही लावले ना कशेळी कशेळी बीचला. पंधरा मिनिटं झाले आम्ही टेंटच हे करतोय, अंधारात दिसत नाही आणि हे जे होल सेम कलरचे झाले त्यामुळे समजत नाही. बरोबर आहे? हा बरोबर आहे. आणि सामान नसेल तर तीन लोक आरामात झोपू शकतात इथे. चला, हे आजसाठी आपलं घर आणि याच्यामुळे शक्य झालं, नाही तर आम्ही एवढी हिंमत केली नसती.
तर मंडळी फायनली आपल्या कॅम्पिंगचा सेट सेटअप झालेला आहे. टेंट लागलेला आहे आपला बघा अशा प्रकारे. आणि आजूबाजूला भयान अशी शांतता आहे. मित्रांनो, रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि आपण जे खेकड्यांचं जाळं लावून आलेलो ते आता आपण चेक करायला चाललेलो आहोत. हे बघा, ॲडव्हेंचर्स.
काहीतरी दिसते तर खेकडा आहे की काय आहे माहित नाही, की आपलं ते चिकनच आहे. मासा आलाय, मासा आलाय. हे बघ,
हम्म, ते बारके बारके आहेत.
कोलबी आहे, कोलबी आहे.
कोळंबी पण आले, कोळंबी भरपूर आले आहेत.
हो. हे घे पकड. हे बघा, कोलब्यात जास्त आलेत. उड्या का नाही मारत?
तर बघा आता आपण जेवायला आलोय आणि प्रॉपर गावचं घर कसं असतं तसं घर आहे. तर अशा गायी आहेत इकडे सगळ्या आणि इथे बैलांची जोडी आहे.
दृष्ट लागू नये. बाकी काय नाही काय.
तर मित्रांनो फायनली आपण आता टेंटच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि आता वेळ आहे झोपायची. तर गुड नाईट, उद्या सकाळी भेटू आणि बाकीच्या गोष्टी उद्या सकाळी कव्हर करू. <laughs> एवढी लाईट आहे.
नाही, ते आता बंद होईल. चला मित्रांनो, आता झोपतो, खूप लेट झालंय, रात्रीचे अडीच वाजलेत आणि आता डायरेक्ट उद्या भेटू.
मी बाकी आहे.
हां, घे पटकन, लगेच बंद होईल ती आता.
सुप्रभात मित्रांनो, लेट झालं उठायला आपल्याला, नऊ वाजलेले आहेत. सकाळी उठलेलो ॲक्च्युली साडेसात वाजता, पण पूर्णपणे धुकं होतं तर काही दाखवण्यासारखं नव्हतं, त्यामुळे मग परत झोपलो. आणि आता बघूया बाहेर जाऊन कसं वातावरण झालं ते. धुकं निसरलं आहे. हा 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 आता पण थंडी आहे खूप. हा म्हणजे टेंट ओपन केल्यानंतर कळते बाहेर किती थंडी आहे ती. सूर्योदय झाला आणि हे जाळं घेऊन गेलो ना आम्ही रात्री. जास्त काय नाही मिळालं, छोटे मोठे झिंगे होते, प्रॉन्स नदीतले. आताही धुकं आहे थोडं थोडं आणि गार आहे वातावरण एकदम.
रात्रीचा कॅम्पिंगचा अनुभव चांगला होता, झोप पण चांगली लागली. रात्री थोडी एकदा दोनदा जाग आलेली, काहीतरी खुडबुडलं, पण कदाचित कुत्रे असतील, कारण असं पॅक प्रिमायसेसमध्ये होतो, पण इकडे डुकरं वगैरे येतात, रान डुकरं वगैरे येत असतात, पण काल रात्री तसं काही झालं नाही. तर चला आता फ्रेश होऊया आणि मग इथून कुठे जातो आहे, कुठे फिरतो आहे ते मी नक्की दाखवेल तुम्हाला. म्हणजे टायटलला टाकेल, कारण अजून काही कन्फर्म नाही आहे. रायरेश्वरचा प्लॅन होतो आहे आपला, पण बघू आता, ऑलरेडी कारण उठायला लेट झालं आहे. <laughs> तर मित्रांनो आता फ्रेश झालो आहे आपण आणि आता चाललो आहे सुरेशच्या घरी. वरती गाव आहे त्याचा आणि त्याचं घर खूप सुंदर आहे. म्हणजे एक जुनं घर कसं असतं, शेणाने सारवलेलं, दगडांच्या बांधकामाचं, तसं घर आहे त्याचं. ते मी पण तुम्हाला आता दाखवणार आहे. आपण वरती आता नाश्ता करायला चाललो आहे. वातावरण सुंदर होतं सकाळी, तर भयंकर असं धुकं होतं. तर आता चला जाऊया सुरेशच्या घरी, त्याचं गाव पण बघूया आणि जरा गप्पाही मारूया त्यांच्याबरोबर. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत सुरेशच्या गावाच्या इथे आणि किती सुंदर गाव आहे बघा. जर ह्या साईडला पाहिलं ना, पूर्ण माळ आहे, ते पेंढ्याच्या ते पेंढे रचलेले आहेत आणि एक त्याच्या तशा प्रकारे तर मशान बनवतात पेंढ्यांसाठी, पण समोरच्या झाडावर पण बघा, पेंढा त्या झाडावर ठेवला आहे त्याच्या फांद्यांच्या मध्ये. आणि आजूबाजूला सुंदर अशा पर्वतरांगा आहेत. इथे समोर शाळा आहे मुलांची. हा असा पूर्ण गाव आहे आणि सुंदर आहे, म्हणजे थोडं उंचावर आहे हे सगळं. आणि ह्याच्यावरती जर ट्रेकिंग करत गेलो ना तिकडे, तर तिकडून सगळे किल्लेही दिसतात असं तो बोलत होता, पण आता तेवढं ट्रेकिंग करायला जमणार नाही. आणि छान अशी घरं आहेत जुन्या पद्धतीमध्ये, शेणाने सारवलेली अंगण, कौलारू घरं,
पुढच्या वाडीचा काढा शाळावरती.
सुंदर आहे. <laughs> जाऊया तिकडे पण जाणार आहोत आम्ही. समोर मंदिर आहे. एक प्रॉपर जो गावचा फील आपण मिस करतो तो सगळा इथे पाहायला मिळतो आपल्याला बघा. पण महत्त्वाचं म्हणजे या गावाला पाण्याची कमी नाही आहे. हां, त्याच्यामध्ये हे भाग्यवान आहेत, नाही तर भरपूर गावांना पाणी नसतं. गाव सुंदर असतात खूप, पण पाण्याची अडचण असते. पण इथे यांना पाण्याची गैरसोय नाही आहे, पाणी भरपूर आहे यांना, धरणातून पाणी येतं. काय चाललंय चरायला?
चरायला होतं.
आमच्या वासराला बाळ पण झालंय गाईला.
कधी? आज?
ते काय बाहेर
क्या बात आहे.
फक्त ते जरा सांभाळून ना, लांबूनच करा, आणि ते अग्रेसिव्ह असते.
बघा, प्रॉपर जुन्या पद्धतीचं घर,
आपण ज्यांच्याकडे राहिलो त्यांचं पूर्वीचं फार्म होतं, त्याचंच हे घर आहे, एकदम जुनं कौलारू आणि शेणाने सारवलेलं.
हे सगळं शेणाने सारवलं आहे. कुठे काय
इकडे बाहेर.
अजून ऑर्डर नाही आली त्यांची?
ही कालची ती म्हातारी काय बोलत असती, म्हातारी काय बोलते?
हां, बरोबर आहे. हम्म. बघा, जुन्या पद्धतीचा पेठारा वगैरे सगळं एकदम जुन्या गावचा फील, लाकडाचे वाशे, सुंदर आहे सगळं. मला माझ्या लहानपणी आमचं घर होतं त्याची आठवण आली. हे पण सगळं शेणाने सारवलं ना.
हम्म शेणा.
तर मित्रांनो, आता आपण सुरेशच्या घरातून निघालेलो आहोत आणि आता ड्रोन शॉट्स घेणार आहोत ह्या गावाचे. आणि समोर सुंदर असा माळ आहे, तिथून ड्रोन शॉटचे व्ह्यू बघूया कसे येतात ते. चलते हैं यहाँ. बघा, अशा प्रकारे पेंढा ठेवला आहे झाडावरती, कारण झाडाच्या फांद्याच अशा आहेत की त्यांना मचान करायला तिकडे ऑप्शन मिळाला आहे, नाहीतर अशा प्रकारचे मचान करतात पेंढा ठेवायला गुरांसाठी.
मित्रांनो, आज आपले ड्रोन शॉट झालेले आहेत. सुंदर गावचा व्ह्यू आपण पाहिला आहे आणि आता आपण चाललेलो आहोत रायरेश्वर किल्ल्याकडे. रायरेश्वर किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतलेली, आपण तिकडे चाललो आहे. आणि अजून एक तिकडचं अट्रॅक्शन असं आहे की तिकडे सात कलरची माती पाहायला मिळते, वेगवेगळी सात कलरची माती आहे. आता सुंदर गाव आपण बघितलेलं आहे. Bhor मध्ये, हिरडोशीमध्ये धामणदेव म्हणून ह्या वाडीचं नाव आहे, ते आपण दाखवलं तुम्हाला. स्ट्रॉबेरी फार्म दाखवला, आपली रात्रीचा कॅम्पिंगचा एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवला. तर आता आपण इथून निघत आहोत रायरेश्वर किल्ल्याकडे. तर आशा करतो तुम्हाला हे गाव, ही स्ट्रॉबेरी फार्मिंग आणि जे आपण कॅम्पिंग केलं ते आवडलं असेल. तर आता आपण भेटू रायरेश्वर किल्ल्यावर. पुढचा भाग नक्की पहा आणि मागचे जे भाग आहेत तेही पाहायला विसरू नका. तर चला आता कंटिन्यू करूया आपली जर्नी. <laughs>